पाऊस यायला लागला ना, बस झालेलं वारं होतं ना, वारं सुटायला लागलं. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर केवढं गरजते बघा, आज तर दुपारपासून चालू झालंय. काल पण असंच झालं होतं, काल पण दुपारपासून चालू झालं होतं, पण एवढं आबाळगत चालू नव्हतं. काल पाऊस झाला होता पण एवढं नव्हतं आबाळ आलेलं, पण आज दुपारपासून पूर्ण असं आबाळ आलंय बघा. शिराळ पडलंय एकदम. 3 वाजले ते आणि गरजायला चालूच झालंय आता, उशीर झालं गरजते असं. आणि इकडं आमची नवीन म्हैस आणलेली आहे, चालू आहे तिचं वैरण खायचं, तिला घास टाकलाय मी आत्ताच आणि बसली आहे असं मस्त गार थंड हवा सुटली एकदम आणि शिराळा आहे एकदम, असं वातावरण आहे आता शेतात, एकदम छान भारी वाटायला लागले. नाहीतर रोज दुपारचं नुसतं कडक ऊन आणि नुसत्या झळा मारते त्या. तर असं आहे, वारं वादळ सुटलं का आंब्याचं नुकसान होते. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपले व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. पाऊस यायला लागला ना, आम्ही बसले इथं बघा बाजूखाली. जास्त काय यायचं नाही, वारं सुटलंय, कारण वाऱ्यामुळे पाऊस जास्त काय येणारच नाही. वाऱ्यामुळे आभाळ लगेच जाते. बाजूखाली बसले. बाहेर चालू झाला थोडासा पाऊस आणि त्यात ऊन पण पडले हे बघा, आणि गरजतंय भरपूर असं कडक ऊन. एकदम भयंकर वारं सुटलंय. कालच्या पेक्षा जास्त वारं सुटलंय आज. उन्हाळ्यातला पहिला पाऊस चालू झाला म्हणायचं ते. काल एवढा नव्हता झाला पाऊस, आज जरा जास्त झाला कालच्यापेक्षा. पडलं आता लगेच एक 5 ते 10 मिनिट, 10 मिनिटं पण नाही आला पाऊस. टपटपाट थेंब आले मोठे मोठे. माती पण ओली आणि इकडे गेले आता या बाजूला वारं सुटलं, इकडं खाली काळं काळं दिसायला लागलं या बाजूला. गावाकडे झाले जरा माती.
आता कोण येईल नाही?
आता मामा.
बंद झाली की जिशबी?
गावातले पाऊस झालाय म्हणलं.
होय.
होय तर गारा पडल्या त्या म्हण गावात.
बाबा, मग इकडं कसं काय आलं नाही?
इकडं आला नाही. शेतात काय झाले काय माहिती त्याला. शेतात पाऊस आला नाही. चार ठेंब आलं थोडा जरा आला बऱ्यापैकी.
अय, चार थेंब पेंडवल तर बी नाही उगी चार आहे.
हां, पण
आम्ही पाऊस यायला कडकड वाजायला म्हणून पुन्हा जनावरवर नाही.
मी तर बाजूखाली बसली <laughs> जाऊन. शेडाची बी चावी नव्हती.
हा.
ती एक दिदी आली, दिदी मी बसलो बाजू खाली, आम्ही मग वर तळवट टाकलेला होता. आणि कुठे जरा आला आणि गेलाच की पुन्हा लगेच.
हम्म.
गावातले पाऊस झालाय, गारा पडलाय म्हणून खरं काय काय माहिती.
धड धड पत्री फुटते ते एक एकदा तर जरा.
होता गावाकडं पाऊस वाजत होते की रप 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 रप.
हम्म.
पुढे सर्कल नाही ते.
इकडं आलाच नाही, इकडंच झाला. 4:30 वाजून गेले ते तरी आता ऊन पडले बघ. पाऊस येऊन गेला, वारं सुटून वारं वदन झालंय ना, आता ऊन पडलंय शाहू.
आता येत ना पाऊस.
दुपारपासूनच आज आबाळ आलं की 2 वाजल्यापासून आबाळ आबाळ आबाळ, पुन्हा वारं सुटलं.
हा, झोपलो तुम्ही बी तिथं तिथं खाली जनावर कशी तात्या कवाने तिथून गेलो, थेंब पडाल्यावर जाग आली.
हां,
मग पुन्हा वरी पळत गेलो आणि पुन्हा तिथं पाणी प्यायलं. म्हणलं तात्या म्हणलं मुशी आणून म्हणलं.
आम्ही झोपलेलोच, पोरं गेली घरी, नुसतं घरी जर गेले तर कडकाला चालू झालं. म्हण सारंग सोहम.
कोण कोण गेली? आंटी.
हां, म्हटलं मला नको बाबा, मला इकडे जायचं आहे. म्हटलं का करायचं आहे घरी
जाऊ का घरी?
येऊन, का करायचं आहे उगाच जा आणि पुन्हा अजून ये मागं हेलपाटा डबल. त्यापेक्षा म्हटलं मी इथंच बसते. बसले बसले म्हटलं आता जावं वर येते. काय करते ते अजून काय माहिती.
मामा आता वरूनच येते.
हां, मग तेच की म्हणलं होतं काम चालना झाले मातीच.
पाऊस पडल्यावर कुठलं चालतं?
पाऊस लय झाला म्हणत होतं.
पुन्हा त्या ट्रॅक्टरवाला पेंड लागणार.
हां, मग तेच म्हणत होतं. मस्त आंब्याचं घडच लागले तर.
हा.
हे प्रत्येक वेळेला एवढं लागते तर का?
हा?
एवढं लागते तर का प्रत्येक वेळेला?
मग काय लय लागत होतं. आता उलट या 2 वर्षात कमी आलत.
होय.
पहिलं इथं बैल हे असायचं तेव्हा लय लागत होतं आंबा.
हं,
म्हणजे ती तेव्हा समधीच असायचं उन्हाळ्या सुट्टीत बाया आम्ही समधी लेकरं असायची आणि इथंच बसायची त्या आंब्याखाली आणि ह्या आंब्याखाली.
हं, हं.
काय बी वाजलं की पळत यायची.
<laughs> आता कोण नाही, सगळी गेली जिकडं तिकडं.
हा, आणि
बघ की आता घडचे घड लागले तर.
तिकडं झाली पुन्हा कोणी नाही शेताकडं काय नाही.
हां हां, पहिल्याच्या कोण येत नाही आता शेतात.
पहिले याला मुशाल सुद्धा कसली मजा यायची.
पहिल्यासारखं काय राहिलं नाही आता.
खालून लय आंबायची.
हां, ह्या बाजूलाच लय आंबा आहेत इकडं. हे काय ते ह्या एवढ्या ह्याच्यातच जास्त आहेत. कसं काय आला असेल एक बगलीचा आंबा?
वाकलाय तिथे तर फाटा तो तिथं
तेच की. हां, आंबा लय लागले त्यांना वाकले.
वजन वागतंय.
होय ना.
नाही तर काय नसतं ह्याच्यात.
हां, कट्ट दिशी मोडायसारखं झाड हे झालं.
कट्ट दिवशी मोड.
काल मशीन दूध दिलं ना आपलं.
का बरं?
आपण पण ह्याला तिथे गेलो होतो तेराला.
हां.
त्यांना यायला लय उशीर झाला.
माफ आला नाही तर धार काढायला?
आलं की पुन्हा मग इळभर वैरण नव्हती की आमून नव्हतं काही, मशीन दार दिली.
कसं काय?
आमून वैरण इळभर टाकलं नसलं, दूध कुठं येतं?
काय माहिती बाबा मग काय, मी बी तिकडे गेलते घरी.
सुधीरना आता सोमवारी जाते.
कधी जाते काय माहिती रे. काल आलाय वाटतंय ना? कधी आलाय? रात्री आलाय का काल?
तर ते रात्री 11 वाजता येते.
हां, मग उद्या जाईल. शांत वातावरण झाले. मग अशीच वारं सुटलं. भरा भरा भरा. अण्णा आला नाही तर का आज?
का? नाही नाही, ते शेताला आता आठवडा झाला.
<laughs> ऊन लागाले का आता अण्णाला?
ते आता आंब्याच्या झाडाला भरपूर आंबे लागले ते बघा, गच्च भरले असं, घसच्या घस लागले ते आंब्याचं. गच्च भरले, भरपूर आंब लागली ती. वाऱ्याने असे आंब पडले, मग असे वारं लय सुटलं होतं. आणि चालू आहे इकडं पोरांचं खेळणं.
गावठी क्रिकेट खेळती बाई दीदी माझी. होय. गावठी क्रिकेट खेळती का?
सुटतं काय वारं होतं ना अजून? बस झालेलं, अजून चालू झाले वारं. मी दे सुटतंय वारं होतं ना अजून बापू. सुटायला लागलं वारं, बस झालेलं वारं होतं ना अजून. वारं सुटायला लागलं. 5:30 वाजून गेले. होय, बस बस, वारं सुटलं, पाऊस आला.